V P Naik high school नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर या विद्यालयामध्ये बालविज्ञान व तंत्रज्ञान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन, भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचं पूजन करून झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेळके एस एम सर होते, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ढाकणे सर व प्रास्ताविक बोडके बीजे यांनी केलं. कार्यक्रमाचे उद्घाटन लोकशिक्षण मंडळ सिन्नर नांदूर शिंगोटे संस्थेचे अध्यक्ष संदीप भाबड, उपाध्यक्ष बंडू भाबड, विश्वस्त मारुती दादा दराडे, संचालक दत्तात्रय सानप, नागेश शेळके, अरुण शेळके, युवा नेते दीपक भाऊ बर्के, योगेश शेळके, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष दादा पाटील शेळके, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र दराडे, वैभव आव्हाड, शिवनाथ शेळके, संदीप शेळके, तुकाराम मेंगाळ, ब्रह्मकुमारीच्या संचालिका काकड दिदी, घुले सर, भरत कर्डक, डॉक्टर आनंद सानप, सुरेश कुचेकर, दिनकर शेळके, शिवराम शेळके, पत्रकार सचिन सांगळे, पत्रकार प्रकाश शेळके, केंद्रप्रमुख सुधीर दिघे यांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून झालं. बालविज्ञान मेळाव्याप्रसंगी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या, तसेच विविध उपकरण कक्षाचं उद्घाटन केलं. या विज्ञान मेळाव्यामध्ये लहान गटात तीस उपकरणं होती, तर मोठ्या गटात अठरा उपकरणं विद्यार्थ्यांनी तयार केली. यामध्ये एकूण एकशे सत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. मान्यवरांनी विविध उपकरण कक्षाचं उद्घाटन करून पाहणी केली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन बालवैज्ञानिकांचंही कौतुक केलंय. या सहशालेय उपक्रमासाठी विद्यालयाचे कलाशिक्षक घुगे एम आर यांनी चंद्रयान रांगोळीचं रेखाटन केलं. तसेच स्काउट गाईडच्या प्रशिक्षण पूर्ण करणारे मेंगाळ सर यांचा देखील सन्मान झाला. कार्यक्रमासाठी विद्यालयाचे प्राचार्य विलक एस बी, पर्यवेक्षक सानप एस सी, क्रीडा शिक्षक शेळके पी के, विज्ञान शिक्षक Bodke B J, Khole D B, Shri Avhad B K, Shrimati Sayyad madam, Khutade H R, Shri Bokad M N, Gaware S R, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले. नांदूर शिंगोटे तालुका सिन्नर येथील व्ही पी नाईक विद्यालयामध्ये बालविज्ञान व तंत्रज्ञान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बालवैज्ञानिकांनी या प्रदर्शनामध्ये सहभाग घेऊन कलागुणांचं सादरीकरण केलं.
V P Naik High School and Junior College Nandur Shingote या विद्यालयात बाल विज्ञान मेळावा आयोजित करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, विश्वस्त व सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. त्याचप्रमाणे गावातील सरपंच व त्यांचे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, माजी मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे शाळेवर प्रेम करणारे सर्वच मार्गदर्शक असे सर्व पालक या ठिकाणी उपस्थित होते. हा बालविज्ञान मेळावा आयोजित करण्यामागचा हेतू असा की विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, विज्ञान विषयाची आवड निर्माण व्हावी आणि एक संशोधन वृत्ती निर्माण होते विद्यार्थ्यांमध्ये आणि तो काहीतरी शोध घेतो आणि त्यातून तो आपली मांडणी करत असतो. आणि या विज्ञान मेळाव्यामध्ये जवळजवळ सहावी ते आठवी या लहान गटामध्ये तीस मॉडेल ठेवण्यात आले. त्याचप्रमाणे नववी ते दहावी या मोठ्या गटामध्ये अठरा मॉडेल असे एकूण अठ्ठेचाळीस मॉडेलची मांडणी विद्यार्थ्यांनी केली. जवळजवळ एकशे सत्तर विद्यार्थ्यांनी या विज्ञान मेळाव्यामध्ये सहभाग नोंदवला. या विज्ञान मेळाव्याप्रसंगी उपस्थित सर्व पा पालक असेल, माजी विद्यार्थी असेल, यांनी विद्यार्थ्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीने कौतुक केलं आणि हा विज्ञान मेळावा यशस्वी करण्यामागे सर्व आमचे पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी असं मोलाचं सहकार्य केलं आणि या विज्ञान मेळाव्याला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी विद्यालयाच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.